आणि बघा, म्हणजे सह्याद्रीमध्ये असं खूप असे कमी टाके आहेत की असे पाण्याचे टाके, म्हणजे माझ्या अनुभवामध्ये तरी असं मी बघितलेलं हे माझ्या प्रवास वर्णनात सह्याद्रीच्या अभ्यास मोहिमेत हे पहिल्यांदा मी असलं आपण याच्यामध्ये. तर बघा ही ही टेक्नॉलॉजी बघा. आणि त्या इथे ना आवाज पूर्ण गोंगावतोय. आणि इथे जर बघितलं तर दोन्ही द्वारपालचे अवशेष, म्हणजे आता ती कुठेतरी ते आपल्याला धुसर झाले. नक्की दक्षता घ्या. आणि ह्या ज्या वास्तू आहेत, हे जे शिल्प आहे तिथं, हे खरंच याची म्हणजे ह्याचं रक्षण करणं आता आपली आपली भूमिका आहे. आणि त्याचं हे जिवंत उदाहरण आपल्या किल्ले सांकशी या ठिकाणी आपल्याला आपल्याला अनुभवायला मिळत आहे आणि आपण ते प्रत्यक्ष आज पाहत आहोत. आणि सांकशी किल्ल्यावरती आणि सांकशी किल्ल्यावरती आल्यानंतर जेव्हा आपण लोखंडी सीडी सर करतो तेव्हा लोखंडी सीडी सर केल्यानंतर गाजीशाह टाके लागतं पाण्याचं. सो पहिला, दुसरा आणि नंतर तिसऱ्या पाण्याच्या टाकीकडे आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता या पाण्याच्या टाकीचं रहस्य आपण आज जाणून घेणार आहोत. या टाकीचं जर नीट ऑब्झर्वेशन केलं तर इथं या पाण्याच्या टाकीला तीन फूट उंच आणि तीन फूट रुंद असा एक दरवाजा इथं कोरण्यात आलेला आहे. आणि ह्या दोन्ही दरवाजावरती इथे कीर्तिमुख असं कोरण्यात आलेलं आहे. आणि जर बघितलं आपण इथे बघितलं आपण तर इथे दोन्ही ठिकाणी द्वारपाल आहेत. इथे जर बघितलं तर दोन्ही द्वारपालचे अवशेष, म्हणजे आता ती कुठेतरी ते आपल्याला धुसर झालेले आहेत, पण द्वारपालांचे हे पाऊल आपल्याला इथं दोन्ही पाय आपल्याला इथं दिसतात. तशाच प्रकारे ह्या बाजूला पण आपल्याला इथं एक अशीच असंच हे शिल्प द्वारपालचं आपल्याला दिसतंय. आणि अजून जर बघितलं तर ह्या ठिकाणी आपल्याला इथं हनुमंतरायाची इथं अस्पष्ट अशी मूर्ती इथं आपल्याला इथं सुद्धा कोरण्यात आलेली आपल्याला दिसते. तिथे जर बघितलं आपण तर आपल्याला हनुमंतरायाची मूर्ती सुद्धा आपल्याला दिसते. आणि आणि जर या टाकीमध्ये आपण जर प्रवेश केला तर इथे प्रवेश करताना थोडंसं काळजीपूर्वक, कारण इथं ला लागण्याची शक्यता आहे आणि शक्यतो तुमच्याकडे टॉर्च असणं खूप गरजेचं आहे, कारण या पा ह्याच्यामध्ये आपण प्रवेश करतो आणि शक्यतो आपल्या आपले शूज वगैरे काढून, कारण पाणी आहे इथं, पिण्याचं पाणी आहे, त्यामुळे पाणी अशुद्ध झालं नाही पाहिजे. आणि जर नीट बघितलं आपण याच्यामध्ये तर बघा ही ही टेक्नॉलॉजी बघा. आणि त्या इथे ना आवाज पूर्ण गोंगावतोय आणि हे संपूर्ण म्हणजे सर्वात मोठं पाण्याचं टाकं सांकशी किल्ल्यावरचं आपल्याला म्हणता येईल. आणि बघा ह्या टाकीचं दोन भाग असं केलेलं आहेत पाण्याचं. इथे मध्ये आपल्याला जाण्यासाठी इथं व्यवस्थित अशी एक पाऊलवाट अशी केलेली आहे, तुम्हाला दाखवतो आता.
तर हे आहे पाण्याच्या टाक्याचे असे दोन भाग केलेले आहेत. अर्धा भाग या बाजूला आहे आणि अर्धा भाग या बाजूला आहे. आणि पूर्ण ही जी टाकी आहे, तुम्हाला एक मिनिट दाखवतो इथे. हे जे पूर्ण टाकी आहे याच्यामध्ये जर बघितलं तर बघा, हा पूर्ण पिण्यायोग्य पाणी आहे आणि किती मोठं असं हे टाकं आहे पाण्याचं. आणि बघा ही टेक्नॉलॉजी, म्हणजे आत्ताच्या टेक्नॉलॉजीला फिकी पाडणारी टेक्नॉलॉजी बघा पूर्ण. आणि हे I think खूप खोल असं हे टाकं आहे पाण्याचं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी दूरदृष्टी होती, म्हणजे प्रत्येक गडावरती मुबलक पाण्याचा साठा असावा आणि त्याचं हे जिवंत उदाहरण आपल्या किल्ले सांकशी या ठिकाणी आपल्याला आपल्याला अनुभवायला मिळत आहे आणि आपण ते प्रत्यक्ष आज पाहत आहोत. आणि खूप मस्त एकदम असं, म्हणजे जर सांकशी किल्ल्यावर आलात तुम्ही तर पाण्याच्या खूप साऱ्या टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. पण हे मात्र टाकं एक विशेष आहे, कारण ह्या टाक्यामध्ये प्रवेश करताना आपण जर बघितलं तर हे मस्त एक दरवाजा इथे कोरण्यात आलेला आहे आणि बाजूला दोन्ही दरवाजांच्या बाजूला इथे दोन्ही असं एक द्वारपाल सुद्धा इथं आहेत, कोरण्यात आलेले आहेत. आणि बघा, म्हणजे सह्याद्रीमध्ये असं खूप असे कमी टाके आहेत की असे पाण्याचे टाके, म्हणजे माझ्या अनुभवामध्ये तरी असं मी बघितलेलं, हे माझ्या प्रवास वर्णनात सह्याद्रीच्या अभ्यास मोहिमेत हे पहिल्यांदा मी असं पाहतोय. आणि खरंच प्रत्येकाने आवर्जून इथं भेट द्यावी आणि त्यासोबतच पाण्याच पाण्याचा अपव्यय होणार नाही, पाण्याची कोणत्या प्रकारे काही म्हणजे आपल्याकडून कोणताही पाण्याचा गैरवापर नाही झाला पाहिजे, पाणी हे दूषित झालं नाही पाहिजे, याची नक्की दक्षता घ्या. आणि ह्या ज्या वास्तू आहेत, हे जे शिल्प आहे तिथं, हे खरंच याची म्हणजे ह्याचं रक्षण करणं आता आपली आपली भूमिका आहे. सो ही कलाकृती अजूनसुद्धा जिवंत आहे आणि आपण ही जिवंत ठेवली पाहिजे. आणि खरंच खूप मस्त, नक्की भेट द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.